तू पूजेला जा.
आणून दिला का?
सो.
मोबाईल आणून दिला का?
इकडनं.
निघली आहो ती निघतच राहते.
कॅरी बॅग आहे कोणाचं?
मग वरची म्हणून मी घालूनच ठेवली.
कॅरी बॅग आहे का? ठीक आहे,
चालू आहे.
चालू चालू काही नाही.
पहिलं पूजन आहे, पूजन आहे पहिलं आहे का? दोन्ही.
जोरात नाही करायचं. आता पूजा करताना केलं नाही का?
मी इथली काय माझं ते वाल्मिक
वाल्मिक सोनवणे.
वाल्मिक कारवार.
त्यांची काय छंद आहे?
हॅलो.
खाली बसा.
नाही रे, अरे मग आता पूजा चालू होती, बायांची पहिलं झाला मग नंतर आम्ही आता आरती करायला आता आता फक्त बाबांनी सांगितलं.
पाण्याची टाकी जवळ, ही पाण्याची टाकी,
हा हा, हे तिकडे राहता, मी इकडे राहते.
पाण्याची टाकी जवळ,
ते काका आहे माझे काका.
पाण्याची टाकी जवळ तुमचं
कृष्णा वाल्मिक सोनवणे.
कृष्णा
हा,
आणा आवाज.
त्यांच्या बायको.
दोन मिनिटं, एक आमच्या पाण्यात टाका,
आली तुम्हाला
दिवा लावा.
एखादी जरी पाहते तिकीट.
हम्म. उदबत्ती पेटवा वहिनी, दिवा नाही राहिला तरी चालेल. हे कशावर लाईव्ह चालू आहे? युट्यूब. युट्यूब.
झालं का?
हं.
लावा. सुपारी आणली, सुपारी पानावर मांडा, समोर पानावर सुपारी मांडा.
हो.
आंब्याच्या पानावर थोड्या अक्षरा वाहा, निवडा सुपारी मांडा. पूर्व पश्चिम मांडा, अशी पूर्व पश्चिम इकडं पुढं तोंड करा, असं पूर्व पूर्व पश्चिम मांडा.
असं असं.
पूर्वेला तोंड करून बसा. तुम्ही अलीकडे सरका ताई, तुम्ही असं पूर्वेला तोंड करून बसा, सरका अलीकडे. <clears throat> इथे बसा ना तुम्ही, तिथे समोर बसा ना, असं पूर्वेला तोंड होईल ना, बसा तिथे. तिकडे वराकडे या ना, बसा तिथे बरोबर. खोलीत विडा मांडली का?
मांडू लागले.
पानावर विडा सुपारी मांडा,
हो.
आंब्याच्या पानावर.
हो, मांडू. घेऊन घे. मला अंदाज चालला.
या अगरबत्त्या त्याच्यावर नका ठेवू, बाजूला फसा ना त्या अगरबत्त्या जरासं. समोर तिथे समोर लावा अगरबत्ती इथे, या इथे चालू आहे अगरबत्ती, तिथे लावा इथे.
देवाकडे देख करा, देवाकडे देख करा. खाली अक्षरा वा थोड्या तांदूळ टाका तिथले, तांदूळ तांदूळ टाका थोडे, तुम्हाला पान हलणार नाही. ठेवलं का?
हो.
विडा सुपारी मांडली का? लावा डोळ्याला पाणी लावा, डोळ्याला पाणी लावा. नेत्रवत्सालम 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 अपवित्रो पवित्रः नेत्रवत्सालम नेत्रवत्सालम अपवित्रो पवित्रः अपवित्रो पवित्रः सर्वांगतो नेत्रवत्सालम नेत्रवत्सालम अपवित्रो पवित्रः नेत्रवत्सालम नेत्रवत्सालम अपवित्रो पवित्रः अपवित्रो पवित्रः सर्व
गुरुजी इकडेच थांबा, व्हिडिओ चालू आहे. इकडेच मंत्र म्हणा असं.
नेत्रवत्सालम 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 अपवित्रो पवित्रः अपवित्रो पवित्रः सर्वांगतो व्यस्पदे पिडाक्षम सभायंतर सूची सर्वयत्तम सूची ब्राह्मणतर सूची आत्मानं पूजा द्रव्यानि सह प्रोक्षेत. समोर नमस्कार करा. थोड्या अक्षरा देवाला अक्षरा वाचाराने अक्षदा ओम नमस्कार करा. सुअक्षरम सुपारीला वाहा. सुअक्षराम म्हणजे गणपती. सुअक्षराम समर्पयामी. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. आचम्य डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन तीन वेळेस पाणी प्या. डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन तीन वेळेस पाणी प्या थोडं थोडं. आचम्य ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायण नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा. दोन वेळेस सुपारीवर पाणी सोडा. दोन वेळेस सुपारीवर पाणी सोडा. डाव्या हाताने चमचा, हो दुधाचा चमचा त्याच्यात कशाला टाकला? थोडं वर्दळ पाणी टाकून द्या खाली थोडं घ्या. तीन वेळेस पाणी प्या. दुधाचा चमचा पाण्यात कशाला टाकला? तीन वेळेस थोडं थोडं पाणी प्या. डाव्या हाताने उजव्या हातात घ्या. आचम्य ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारा पाणी प्यायचं तीन वेळेस थोडं थोडं. आचम्य ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायण माधवाय. दोन वेळेस सुपारीवर सोडा. सुपारीवर दोन वेळेस पाणी सोडा.
सोडा.
ओम गोविंदाय नमो विष्णवे नमः. हात जोडा, हात जोडून बसा. ओम गोविंदाय नमो गोविंदाय नमो ओम गोविंदाय नमो विष्णवे वामनान श्रीधरां ऋषिशानं पद्मनाभं दामोदराय संकर्षानं वासुदेवानं प्रभुत्तान वृत्तान पुरुषोत्ताय नमो अथो चान्नार्थान उचितान जनार्दाय नमो रुद्रेदान हरणीं श्रीकृष्णाय परमात्मं प्रणवच्च. हातामध्ये पाणी घ्या. ओम प्रणवश्य ओम प्रणव परमात्मा देवता दिव्याय छंदः प्राणायामे विनियोगः. पाणी सोडून द्या सुपारीवर, ते गणपतीवर. प्राणायामे विनियोगः हात जोडा. प्राणायामे विनियोगः. ओम भू ओम भुव ओम स्मः ओम ओम जनम तपं सत्यम ओम तत्सत्वरेण्यं भर्गो देवस्मै दिव्यो नः प्रचोदयात्. आपो ज्योतिरसो ब्रह्मसंदेवाला नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. त्यांतानि श्रद्धान्तः उजव्या हातामध्ये पाणी घ्या. उजव्या हातात पाणी घ्या. सुपारीवर हात धरा. श्रामनाधिपते नमः. श्रामनाधिपते नमः. अध्यभृत अध्यपूर्व विशिष्टायं शुभपुण्यतिथे म्हणा. मम आत्मन पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री श्रुती स्फूर्ती शास्त्रोक्त वेदोक्त श्री ज्येष्ठ शुक्लपक्ष पौर्णिमा तिथो ज्येष्ठ शुक्लपक्ष ज्येष्ठ शुक्लपक्ष पौर्णिमा तिथो बुधवार दिवस, आपलं सॉरी मंगळवार, आजचा मंगळवार आहे.
मम आत्मना पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री श्रुती पूर्ती शास्त्रोक्त वेदोक्त श्री ज्येष्ठ शुक्लपक्ष पौर्णिमा तिथौ ज्येष्ठ शुक्लपक्ष पौर्णिमा तिथौ बुधवार दिवस मंगळवार दिवस
मंगळवार दिवस निमित्त काश्यप गोत्र गोत्र उत्पन्न हा आपलं स्वतःच नाव घ्या.
काश्यप उत्पन्न
स्वतः नाम ना सपरिवाराधी म्हणा.
चित्र
वट सावित्री वा वट सावित्री पूजन निमित्त पूजा निमित्त म्हणायचं.
वट सावित्री पूजन निमित्त
यथा ज्ञानेन यथा कर्मेन यथा विचार पूजा द्रव्याणी सह प्रोक्षेत.
यथा न्यायेन.
सुपारीवर पाणी हातातलं सोडून द्या. नमस्कार करा.
कॅमेरा.
हा, त्या सुपारीला म्हणजे गणपतीला हळदी पहिलं हळदी कुंकू वाहा. हरिद्रा पीचवर्णाच सर्व सौभाग्यदायिनी चंदनंच पुन्हा पंचामृत वाहा. पंचामृताचं स्नान द्या. पंचामृत स्नानियम पुन्हा शुद्ध पाणी वाहा. शुद्ध स्नानियम समर्पयामी. शुद्ध स्नानियम समर्पयामी. शुद्ध स्नान द्या. शुद्ध स्नानियम समर्पयामी. दिलं का?
हो हो.
शुद्ध. पुन्हा हळदी कुंकू लावा. हरिद्रा पीचवर्णाच हळदी कुंकू हळदी कुंकू चंदनंच महापुण्य पवित्रं पापनाशि स्वच्छतां समर्पयामी. पुष्प वाहा. <coughs> फुल वगैरे काय आणलंय का? हां, व्हायला होता तुम्ही, ठीक आहे. त्याच्यातून द्या एक दोन फुलं, त्याचे वाढवाय पा, त्यांच्याकडून द्या द्या फुल त्यांना द्या एखादं फुल. आहे तुम्ही आणेल आहे आहे भरपूर आहे. वा एक फुल वा. माल्यादिनी सुगंधनी माल्यादिनी प्रभू मयि पुष्पाणि नानाप्रियं सौभाग्य द्रव्यामि गंधम पुष्पम अभ्यामी स्थापयामी पूजामी. नमस्कार करा. नैवेद्य दाखवा. गुळ साखर वगैरे काही शेंगदाणे आणलेले असेल, गुळ खोबरं शेंगदाणे, तर देवाला नैवेद्य दाखवा. नैवेद्य नैवेद्याभोवती पाणी फिरवा. नैवेद्यार्पणांच समोर ठेवा देवाच्या नैवेद्य. पानावर काहीतरी पान ठेवा खाली, पानावर मांडा नैवेद्य. नैवेद्यार्पणांच पाणी फिरवा. नैवेद्यार्पणांच प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. हात जोडा, हात जोडा. वक्रतुंड महाकाय वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. सुअक्षतां समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. अगरबत्ती ओवाळा.
दीपं मात्रापामि अगरबत्ती दीपं मात्रापामि दीपं मात्रापामि अंशतानवेद्यं समर्पयामि. नमस्कार प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. आता वटवृक्षाला पाणी घाला, वृक्षाचं पूजन करा. थोडंसं टाकायचं पाणी ताई करून. जलतीर्थानि पंचामृत वहा, पाणी टाका, पंचामृत वहा. शुद्धतीर्थानि पुन्हा शुद्ध पाणी वहा. शुद्ध स्नानं समर्पयामि. वृक्षाला हळदी कुंकू वहा. वृक्षाचं पूजन करा. पवित्रा पीतवर्णाच पवित्रा पीतवर्णाच सर्वसौभाग्यदायिने चंदनं महापुण्य पवित्रं पापनाशनं पदार्कारं लक्ष्मी अक्षतं समर्पयामि. अक्षतं नमस्करोमि. स्वच्छतां समर्पयामि. राहिलं का? तुम्ही ते सौभाग्य वायन वटीचं आणलेले आहे ते पुढं ठेवा. वटीचं वटीचं बांगडी अमुक तमुक आणलं असेल ते समोर ठेवा. कृपा समोर ठेवा. त्याचं पूजन करा. फळ ठेवा, श्रीफळ ठेवा. तुम्ही पहिली आहे ना, तुमचं समोर मांडा ते, त्याचं पूजन करा. ओटी ओटी पूजनांच हळदी लावा. ओटी पूजनच चंदनांच महापुण्यम, त्याच्यावरच ते फळ ठेवा.
हळूहळू सांगा गुरु.
हो, हळूच सांगू राहिलो ना मग अजून किती
त्यांना त्यांचं पहिलेच त्यांना एवढं कळत नाही.
तरी हळूच सांगू राहिलो ना, हळूच चालू आहे. मम्मी ते
ये मम्मी त्यांना नारळ ठेवा, नारळ.
नारळ समोर मांडा, समोर देवाकडे शिर्डी करा, देवाकडे.
हा.
हा, ते फळ ठेवा, तिथे जवळच ठेवा, ठेवा. त्याच्यावर पुष्प वाहा, त्या त्रिफळावर पुष्प वाहा, त्रिफळावर हम्म तिथं पुष्प ठेवा. हा, त्याचं पूजन केलं का? त्याचं पूजन करा. ते समोर मांडा ना तुम्ही, ते मांडा तिथे, ते समोर मांडा, मांडा, त्याचं पूजन करा.
मागासारखा ताट आणि तिथे ठेवून तिथं. हम्म.
त्याच्यावर थोडी गहू मांडा, त्याच्यावर गहू ठेवा, थोडं गोदा धान्य थोडं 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 थोडं.
गहू द्या ना ताई.
दिदी हे धर ग.
या ताई कोण आहे तुझ्या? चाल या
हा, बबलूची बायको आहे ती.
असं आहे का? हा, नाही आता जास्त बबलू.
हम्म.
हो,
लवकर यायचं.
अगं मी ना आवडीच होती, मला त्या असा दम लागला की आल्या आल्या का झाल्या करू. मला आता चालूच राहत. हवाय आलं की दर बारा महिन्यात येतो.
बबलू आला नाही का? आलाय का बबलू?
कोण आणून सोडून निघून गेला सोडून.
बबलू ते कुठे आहे आता ड्युटी?
कोण गणू का?
हा,
मुंबईला आहे, त्याची बदली झाली.
गणू का बबलू? त्याचंच नाव बबलू आहे.
इथं आहे ना, त्याचं नाव बबलू.
हा, आणि गणू
जो विजून आणायचा आहे तो गणू. ते नगरला होता, आता याला गेला मुंबईला.
तो ना कुठे गेला? मुंबईला झाली का बदली?
हम्म.
हा, सांगितलं बबलू आलं.
चला, तुम्ही पा फळाभोवती पाणी फिरवलं का? तिथंच राव, फळाभोवती पाणी फिरवा, फळाभोवती पाणी फिरवा. नैवेद्यार फुल त्याच्यावर ठेवा. नैवेद्यार्पणंच फलाहार पूजनंच. अगरबत्ती ओळून घ्या. दीपम माद्रापाम्यं शतानविद्यम समर्पयामी. आता दोरा गुंडाळून घ्या, मग आरती होईल. हा, तुझं काय चाललंय? तुझ्या एवढ्या काही तुला आहे आता सध्या इथंच आहे का?
हा, सध्या घरीच आहे.
झालं शिक्षण तुझं ना?
हा, झालं.
काय किती झालं तुझं?
बी ए फॅशन डिझायनिंग नाशिकला होते मी एक वर्ष.
हो का? आता माझं नाशिकला
हम्म.
पूर्ण झालं.
हा.
बहिणीचं बरं चाललं?
हो, व्यवस्थित.
आधी दोरा गुंडाळून घ्यायचा.
कुठे पुण्याला आहे का इकडे?
नाही, आता नगरला होता, आता मुंबईला बदली झाली त्याची.
आरतीच नंतर लावता येईल, नंतर लावता येईल.
कधी?
आता अं, तरी या महिन्यात झाली.
हा ना, करते. हो.